आणि एक म्हणजे पॅटर्न किंवा नंबर. ठीक आहे. आता समज ग्रीन कलर चालू आहे, ठीक आहे, तर याच्यावरती फक्त ना तू हिरवा कलर टाकू शकतो. आयदर हिरवा कलर नाहीतर मग सेम डिजिट.
जर ग्रीन कलर चालू आहे तर हिरवाच कलर टाकायचा.
तू सांग नाही तर मी सांगतो.
जर ग्रीन कलर चालू आहे तर हिरवाच कलर टाकायचा. मला नाही येत दादा.
झिरो वर झिरो टाकू शकतो असा.
दादा मला येत नाही. दादा तूच सांग.
हा, मग शांत बस.
जर ग्रीन हिरवाच.
स्वरूप, फोन कुठे आहे तुझा? हा.
आई, याच्यात आहे ना, काय होतं माहितीये का, हे पत्ते बघितलं ना माणूस वश मध्ये येतो.
हा.
वश मध्ये आला ना, आता खिशातले पैसे डायरेक्ट असं असं टाकत जातो.
डायरेक्ट नरकाटी लागते.
खेळू का नको आता सांग.
बघ, हे सात बारा पोरं आहे.
जीपे बिपे ला पण सेंड करून ऑनलाईन पैसे सेंड करून टाकतो माणूस.
आधी दोन माणसं ऍड झाले तुमच्या सात बरोबर.
झालं.
एक दोन.
ठीक आहे, ठीक आहे, चल दादा बोल.
ए, परत पासून सुरुवात.
ग्रीन वर ग्रीन किंवा सेम डिजिट.
ग्रीन वर ग्रीन टाकू शकते तू, कोणताही डिजिट किंवा मग सेम डिजिट टाकू शकतो. आता ना हा रेड कार्ड चालू आहे आतापर्यंत, ठीक आहे. तर याच्यावरती ना तू हा एक याला
ए झोपायला जा. मला माहित आहे ना, मला माहित आता ताई बोलते का तिला झोपू दे.
याला बोलतात स्किप. स्किप म्हणजे काय माहिती का, आपण आपल्या डाव्यानं असं चालतोय, ठीक आहे. हा जर का मी कागद टाकला ना तर जिथे नेक्स्ट डाव आहे ना गिरीशचा होता ना तो सोडून हा हा ना खेळणार, याचा डाव बुडला.
तर त्याच्या पुढच्याला
ठीक आहे, मग सायली खेळेल, ठीक आहे.
असं नका ना करू माझ्यासोबत.
हा स्किप कार्ड आहे. सेकंड हा आहे रिव्हर्स. रिव्हर्स काय बोलतो माहिती आहे का, की असा डाव चालू आहे ना, जर का मी हा रिव्हर्स टाकला ना तर मग तो
मग बाहेरच्या टावेला
तर असं होईल.
असा डाव होईल.
कळली नाही.
हा. अं,
मला आवडीचा कलर रेड, मी रेड सांगते.
हे घे रेड. येडी.
ही पोर झोपायला चाललेली ना.
अरे कशाला बिचारीची वाट लावते, ऑलरेडी जातात पत्ते.
आता सध्या दीदी आमची आणि छकुली जिंकलेली आहे.
मी तुला बोललो ठीक आहे, पण तुला तुझ्याकडे आहे नाही मला माहिती आहे.
सध्या जास्तीत जास्त पत्ते अं, दिया आणि मानसकडे आहेत आणि अल्सो स्वरूप स्वरूप अल्सो
अरे पण ड्रॉ फोर नाही ना. तुला बोललो ना, तिला कशाला हे करते तू?
लो कलरच नाही.
किती वेळा पता येतं हे
अगे बाय बाय.
दादा,
खेळ तू.
आता तू तेरा पाणीच खेळ डायरेक्ट.
दादा, दादा,
दिया तुझी बाजू घेतली दादानी. दादा, दादा तू ग्रेट आहेस.
दियाला तर
मी बोललो होतो ना, तिला कशाला हे करते तू?
दादा तू बळवंत आहेस.
बहीण आहे दादा तुझी.
अरे पण काय पण असू दे ती.
दादा तू शक्तिमान आहेस.
मी दादा दादा करते तुला दादा.
अरे पण तिला तू किती पत्ते देशील?
दादा तू जटाधारी आहेस.
तिने मला ऑलरेडी दोन चार वेळा
नाही आहेस.
जटाधारी, जटाधारी.
दिलेले आहेत म्हणून दादा मी तिथे बदला घेतला दादा मी.
अरे मग तुझ्या हातात मला एक पत्ता चांगला दिसेल.
दादा तू खूप चुकीचं केलं.
मला नाही चांगलं वाटत ना एक पत्ता. बघ मग तू जिंकली असती, मग अशीच बसली असती सारखी.
रॉंग.
नाही दादा.
कशी काळाची चाहूल आली.
येल्लो सगळे येल्लो येल्लो पाय टाकला.
हे किती बालिश आहे रे पोरी, लय बालिश आहे का?
काय झाली?
काय नाही.
तो एक पत्ता होतो.
आता हे पत्ता आपल्याला माहित नाही. दादा तुझ्या
बघ मी ना जेवढे पत्ते मोजलेत ना तर हा नंबर नाहीये तुझ्याकडे, ठीक आहे. उनो नववा, नववा तर नाहीये तुझ्याकडे.
कुठलं दादा?
तू खेच आपले घे. आमच्या गावात
ओके.
ओ दिया नववा किंवा हिरवा कलर.
ठेवलेला.
चालेल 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 चालेल.
काय पण तो तो हिरवा कलर पाहिजे.
हिरवा.
ताई ताई दादाला वाढलं पाहिजे ना का ऍक्शन.
बिंदास ते नाहीच आहेत.
हिरवा कलर नाही का?
प्लस टू आहे त्याकडे.
घे.
दादाकडे ग्रीन नसेल आता.
अख्खी मुसलमान आहे बोलली मी. दादा, तुला त्याचा अर्थ समजला नाही.
दादाकडे येल्लो आला का?
खेळ खेळ.
येल्लो.
दादानी उल्हासनगरचा बल्ब आणलाय, जरा लेट पेटतो.
हा मी
लाईट लाईट पेटतो.
ना
रिवर्स
मस्जिदीत सापडणार आहे मी उद्या.
रिवर्स दिया केल.
परत.
रेड टाक काय पण रेड
मस्जिदीत सापडणार आहे उद्या.
टाक कलर.
टाक ना बाई मग.
अरे ड्रॉ फोर.
बाबा
अरे बाप बहीण ना बहीण घे ओ, दिला तुला.
खेळ चल. खेळ चार. दादा दे.
अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार को.
एक दोन तीन चार.
चार घे चार.
अजून माझ्याकडून दोन.
ले ले.
कलर कलर बोल दिया.
कलर कलर
तरी सांगते, घरात लक्ष द्या, बाहेर नका.
ये-
दुश्मन घरातच असतात.
अगं अगं
नाही नाही नाही
नाही तर मग सिक्स आहे माझ्याकडे, टाकू का?
ताई ताई पॉवर
नाही.
नववा आहे.
कार्ड टाक, त्याच्यावर दोनच पत्ते राहिलेत.
कुठून टाकू?
प्लस टू प्लस फोर काय नाही का?
कोणाला दोन पत्ते राहिले?
गड
माझ्याकडे दोन पत्ते, तीन आहेत.
तीन आहेत का?
मी आता टाकू शकते ना स्किप?
मग आता
लय लवकर गेम कळली तिला. वा.
हा थांब ना मग मी काय
त्याला कसं त्याला कसं डाव देते?
कॉट कॉट
हा मी टाकला नाही अजून.
कशाला कॉट? तीन पत्ते त्याच्याकडे, तीन पत्ते आहेत.
टाक टाक.
हा
उन
कॉट
मी टाकला.
तो पहिले पण उनो बोललेला ना.
काय बोलायचे?
अरे अरे उनो बोलायचा नंतर टाकायचा.
Uno.
बोललाय तो, आधी बोललाय.
दीदी आता येऊ लपून ठेवायचे आपल्याला.
म्हणजे दादा ब्लू कलर नाही
ये किसी को नहीं पता नहीं का ये?
चल ब्लू कलर आहे.
ब्लू कलर चेंज करा यार, ब्लू.
शी नाकातला शेंबूड बघ.
कोणता आहे?
नाही मी
पेक्षा दया येते रे. तुझ्याकडे रिवर्स आहे का?
ए असं नका ना करू तुम्ही काय पण पालतूगिरी.
दादा असं कसं दादा तू
मग याला फोडू ना, याच्याकडे एकच पत्ता बाकी आहे.
म्हणून असं बोलून बोलून ना तू त्याची गेम करेल आणि तुला अडकवेल.
हा
बघ मला सांग, मी असे तुला तुला वाढू का पत्ते बोल?
दोन राहिले उन्होंने सर, मग तू जिंकला.
वाढव वाढव ना.
अरे मी असं
डरतय क्या ए भाई? डरतय क्या? डरतय ये डरा डरा.
तेरे को डराव क्या?
हा, समजा.
म्हणून तू एक जेन्युइन विचार कर.
मग तू जिंकला.
कोणता माझ्या थोडी ना हिच्यावर आहे.
जिंकला नाही डाव.
लाल लाल तुझ्यावरतीच आहे
सेफ
माझं मी मग
लाल.
सेफ सेफ
जसे ला ला
विचार करू.
सेफ सेफ झोन.
ली ला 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 ला.
एवढा मोठा पट्टा टाकला रे.
देवस
माणस बाळा टाक.
दियत नशीबवान या का सगळे. दादा तुला खरं सांगू,
ए सुटलाय काय?
नाहीये, तू टाक.
काय आले का?
एक्सपिरियन्स सांगतो मी ना
काय टाकलेला?
वाचला ना तिने.
आतापर्यंत लुडो खेळलोय ना तर ऐंशी नव्वद टक्के मी जिंकलोय.
आहे का रेड?
पण मी अं, गणपतीपुळेला ना दिया ना मी आम्ही दोघं टीम हा का एक पण नाही गेम जिंकलो.
तू गेम खेळ ना झंडे.
झालं.
काय लास्टला परत काय बोलायला लागतंय का?
काय नाही.
तर अशा प्रकारे मी या गेममध्ये तीन नंबरला आलेलो आहे.
उनो विन.
तरी
तू एक काम कर आता, नाही काय नको करू, थांब जरा.
चाल कर.
तेरे को डराऊ क्या? ये डरा डरा.
दादा, तुला घाबरवू का?
हा. मी घाबरू गेला.
तुला घाबरवू?
घाबरू गेला.
नाही, मला घाबरवणार आताच ना.
उनो टू. तू ऐकत नाही.
तर अशा प्रकारे तुमचा भाऊ जिंकलेला आहे.
खेळ.
चला तर मग.
जाऊ दे. बस राहिला.
मला
हा भाई, किती किती पत्ते बाळा, लाल टाक.
रेडच टाकू शकते मग.
मग हेच.
वस.
मग वश.
वस.
काय काय
होय.
ए लाल्या देवा.
तुला समजलं आता कोण हुशार आहे आमच्यात?
मला हसायला त्याच्यात. तिच्या हातामध्ये ना एक स्किपचा कार्ड आहे, दोघंच खेळतोय. अरे देवा, म्हणून म्हणून मी आता बोललो नाही की बाबा हिरे बोलेल कलर कलर.
दिया, तुझ्याकडे किती पत्ते आहेत? एकच एकच पत्ता आहे ना?
तू घे, तू घे, आपल्याकडे काही नाही.
ए मोनू,
घे, हे घे.
जोंधळेला आहे ना तू? हा, म्हणून.
हे घे, हे घे, हे घे, हे घे.
अरे ती नाही मिस्टेक करते, ती करते.
खेळ तू, तू तू खेळ, लाल हिरवा कलर खेळ तू.
दिया नाही ताई.
अरे संपलं ना आईला, तू पॉट पण नाही बोलली.
ए, जिंकली अप्पा.
राधे खेळ.
कोणती डान्स? गाणं लाव कोणता रे?
हा अ, नाचरे मोरा मी लावतो, नाचरे मोरा.
डोंबिवली, आसनगाव.
जागेवर उभी राहा, जागेवर. मी हात पकडतो, उभी राहा.
थर्ड इयर.
चल ताई, उठ चल.
मी नाही पाहिली.
ए उठ चल.
चल ना, उलटा जा.
ए लांडोर, लांडोर नाही.
तो तो मेल असतो ना.
वाई आहे तू आपला.
नाही, मोरची फिमेल व्हर्जन लांडोर.
नाही नाही, मोरची फिमेल वर्जन.
उठ ना ताई.
तिला पण घे जा, तिला पण घे जा. उलट का तू-
गात तू मला झोप आली, ती उडल तरी गात.
आईच्या गा, ती बाई इज्जत काढली साऱ्या.
इज्जत नाही काढली म्हणून म्हणून याला इज्जत काढणं बोलतात.
डायरेक्ट झोप उडवर एवढा मी नसता एवढा ऐकून घेतला.
मी नसता ऐकून घेतला. मी पण नाही, मी पण नाही.
म्हणून हे बघ, तुला माहिती आहे ना चित्तवणारे किती लोक असतात.
भाई, मी डोंबिवलीला आताच गेलो असतो पहिल्या ट्रेनने.
तिला नाही द्यायचा.
ऑडियन्स बोल, ऑडियन्स.
हा, तुला काय वाटतंय? तुला काय वाटतंय मानस?
नाही नाही, बहीण माझी आहे, मला परत इथे खायला यायचे, ती मला उपाशी ठेवू शकते, मग मी
आईच्या गावात. नाही.
ठीक आहे, चल
देईल तिला.
देशील तू?
चल निघ. दे दे.
तुम्ही जाल, मला उपाशी राहायला लाग.
घे ताई, घे घे, चल माझ्याकडून पण.
संपला.
पत्त्यांचे पैसे मारायचे. कमी लाचार
संपलं.
पचणार नाही तो तुला, पचणार नाही, लक्षात ठेव.
आहे का?
ए चल रे दिंड्या.
ए, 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 चिटिंग आहे, नाच पटकन.
म्हणताय कोण डायरेक्ट तू का बस मागे.
ए तू चल पटकन.
मग तुला नाचू.
मी काय नाचतो याच्यावर?
नाही, तू नाचायचंयस, पटकन जा.
तू बन ना,
हे बघ, उठलं सगळे मारतील हं तुला, पटकन जा.
बन ना. जा ना लवकर.
हा मोबाईल तुझा आहे.
उठ रे.
नाही.
तुझ्यासाठी वेगळं करायला लावू का?
हा.
आ, नाच.
हा ठीक आहे, बस मग.
ए नाही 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 नाही, असं नाही.
नाही, दोन परफॉर्मन्स ना.
नो चिटिंग.
नाही नाही, हिच्या सोबत नाही, अजून करायला लागेल मग.
एक मिनिट, तू लाव ना.
अजून करायला लागेल, बस.
अगं, ए.
हा हा हा. नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
माझ्या माईला.
तू व्हिडिओ बनवतो, मी नाही नाचणार.
नाही नाही, ए नाच तू.
ए, नाच आहे, नाच. अक्का.
ही व्हिडिओ फक्त आपल्या याच्यासाठी राहील, आपल्या मेमरीज साठी. It is not for vlog, okay?
सांग ना, मी वेगळ्या नाचेल ना.
राया सोडून
पत्ते उडव पत्ते.
ए जा, तू पण नाच, जा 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 जा, हा जा.
ए, हात लागल वरती.
पत्ते सारखं उचलून आण, जाम भारी. चल दादा उचल, दहा उचल, दहा.
मला
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा,
उचल उचल.
तैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे.
सात, आठ, नऊ, दहा. असं नाही, नाही. असं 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 असं.
मागे ना, मागे ना, मागे ना.
एक एक झाडू ठोसक्या,
हा लाडू, हा मोर जास्त सेपरलाय.
एक एक झाडू या मोरांच्या ठोसका.
एकच स्टेप परत परत करतोय.
मोर तसाच करतो.
नाही, पाय बदलतो ना तो.
एकच डाव होता, संपला विषय.
ए नाही नाही, हे स्पीकर नाही.
नाही, आता नको लावायला.
मी नाचू शकतो एकदम भारी, पण जाऊ दे ते. काय डोलो नुसतं असं असे होते.
काय होत
ह्या ते डोले काय होतात या. पण आता
या दोघांना बघा, हे दोघं बहीण भाऊ चाराण्याचे चणे खाऊ आणि बिना आंघोळीच्या घरात राहू.
आपण आता बघ जादू करू.
हा आता वाजलेत बारा दोन, ठीक आहे, आणि दोघांच्या अंघोळ अजून आंघोळ नाही, ठीक आहे.
थांब.
आणि आज सप्ताहाचा शेवटचा दिवस आहे आणि याचे मंत्र
आज सर्व पाप माझं धुवून जाते असा बाराच्या नंतर. मला महाराजांनी सांगितलंय बाराच्या नंतर आंघोळ धुवायचे असं.
हम्म.
म्हणजे आता हे मी माझं काय बोलतात ते पुण्य त्याला घेतलं जातं मी.
प्रण काय पुन्हा द्यायला.
पुण्य हे सात सात दिवस हरिपाठ करून पुण्य भेटलात ना, ते माझ्या बहिणीला जाऊ दे.
हा हा
यावर्षी मस्त चांगला नवरा भेटत म्हणजे मला नाचायला भेटेल.
अच्छा, नाचायला भेटा म्हणून तिला पाहिजे तिला न.
मग अरे माझा मित्र बोलतात अं, बहिणीचं लगीन कधी आहे? अरे बा, तुमच्या बहिणीचं लगीन करा ना पहिल्यांदा. <laughs>
चला, बेगाने का शादी में अब्दुल्ला दिवाना.
अब्दुल्ला दिवाना. आपण कसं काल अब्दुल्ला म्हणून गेलेलो बिर्याणी खायला.
हम्म, तू गेलता मी ना.
दादा फोटो दाखवू का?
चला.
फोटो पोस्ट करतो तुझं.
कोण देश से आई ना जलेबी बाय, ए चल ना. ए हो जलेबी नो.
बस इतका देताय मला.
अरे
ए मग आम्ही नाही केलं, आपण फक्त मेमरीज साठी रेकॉर्ड करायला घेतलाय ना आता.
कौन देश से
से आई नो जलेबी बाई जलेबी बाई, याच्या शेवया पडल्या.
आता अपमान.
हा.
दीदी
प्रीतम प्यारे.
दीदी सायली दी.
बाबा नको.
अरे नाही नाचत होती ना, नाच आता. या कबुतराला उडवतो पहिले. ठिचूम. यो कावला.
का उठा जरा. बघ खाली.
हो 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 हो.
ए, दादा दुसरा काढला होती.
नमस्कार.
कहिए क्या सुनेंगे आप?
कही कहिए क्या दिखाओगे आप?
मैं मैं कर रही थी किसी का
इंतजार.
वो जिससे मैं करती हूँ
प्यार.
मंगलवाड्यावर आले.
और जिससे करती हूँ मिन्नतें बार बार
वाह.
ऐसे।
अरे दादा, ती माधुरी दीक्षित आहे, ती कशी येईल मला?
आता अशी रे. छा.
यो मला सिट्टी वाजव, सिट्टी वाजव यार, सिट्टी वाजव.
या बाबा नको दादा, हे जास्त झाला.
डांग डांग. कवळे छाले. चालू तर कर माकडे.
कर ना.
नाच ना,
फुलो पे रे ना.
समजतच नाही कसं नाचतात.
नाच ना. कसला नाच तू, कसला नाच तू?
तो नाचतो तसाच.
एडी बघ नाच. ती बघ, ती बघ, ती बघ. जा सायली, जा सायली, जा.
नाही नाही. यो पहिले वारली डान्स मध्ये होता का?
चौथी कमरिया आदिवासी नोट हजारो का.
अरे नाचतोय.
त्याचं बघून नाचते.
आता आता तीस स्टेप, आता तीस स्टेप.
मी नाचत नाही, मी नाचत.
हे नाच चल.
ए तुझं आहे, तुझी पनिशमेंट आहे.
हम्म, आपण असं नसतो तर एक कोली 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 गीत लाव ना, कोली कशी स्टेप माहिती आहे का त्याचं?
हा, कोली कोली गीत लाव, कोली.
असं
ए तू जरा नीट गाणं त्या लिंबोनी लिंबू बी.
निंबुनीच निंबुनीच.
कसं देठात भरलं.
निंबोनी.
आधीच बघितलेलं का नाही?
हा हा चकुली, आता आता नाच.
चकुल दीदी एक नंबर आलता.
रिस्टार्ट रिस्टार्ट कर व्हिडिओ, रिस्टार्ट व्हिडिओ कर.
रिस्टार्ट करू दोन. नाच.
तू बाजू ना माकडा.
याला बघितलं म्हणतोय.
मग
बस झाला.
नाही नाही नाही,
नाही नाही, पूर्ण.
असं गेलं
ती काळे स्टेप आता.
मी आता
ये ना, मी स्टेप देतो ना.
असा होता आता.
आता
रोशन, तू वरती फिलिंग पाडशील.
हम्म
बस झालं, चल जाऊ दे, एवढं काय नाही. बस झालं ना आणि पाच मिनिटं.
बस झालं आता, बस झालं.
दाखवणार स्टेप मध्ये नाच ना ग.
नाच तू पण बाजू ना मग. झेंडू काला माझ्या मला जातो इथे ना, इथे काला व्हाईट काला होईल.
गुल्लाले डोंगरान ग.
अरे देवा.
चुकला.
अरे तिच्याकडे बघ ना.
त्यांची स्टेप.
Light is gone.
नाचा तुम्ही.
लाव ना.